पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी माऊलीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी पंढरी नगरी गजबजून गेली आहे. मंदिराच्या आत दर्शन घेणाऱ्या भाविकांचं दर्शन. देवालयाच्या परिसरात भक्तांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून येत आहेत. भाविक मोठ्या श्रद्धेने विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच मंदिरात येत आहेत. मंदिर प्रशासनाने दर्शनासाठी विशेष व्यवस्थापन केले असून भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, भोजन व्यवस्था आणि रांगेतील शिस्त यावर भर देण्यात आला आहे. पोलिसांनीही सुरक्षेसाठी कडक बंदोबस्त ठेवला आहे. भाविकांसाठी रात्रीच्या वेळी देखील दर्शन सुरू ठेवण्यात आले आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी 1 जानेवारी रोजी दर्शन घेणाऱ्या भाविकांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. पंढरपूरमधील हॉटेल्स, निवासस्थाने पूर्णपणे भरली असून आसपासच्या गावांमधील लोकांनी भाविकांसाठी पर्यायी निवासाची व्यवस्था केली आहे. विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होणाऱ्या भाविकांचे दर्शन. विठ्ठलाच्या चरणी वर्षाची सुरुवात करण्याची ही परंपरा अनेक भक्तांसाठी श्रद्धेचा आणि नव्या ऊर्जा मिळवण्याचा महत्त्वाचा भाग आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.